नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या YouTube channel Jaymhatre vlogs. तर आज भाई गणपती आहे, गणेश चतुर्थी आहे. तर आपल्या घरी गणपती बसलेत. तर आता थांबलोय आम्ही. पंडित येणार आहेत, महाराज येणार आहेत, तर पूजा वगैरे होईल, त्याच्यानंतरच पाय पडू. तर चला थांबलोय आम्ही. सकाळ सकाळ पोरी कामाला लागले बाई. 10:30 वाजले आणि यजमान बसलेत आपले. महाराज अजून काय आले नाहीत. यजमान चला बाई, 11 वाजलेत आणि भटजी आता भेटलेत मला. बघा इथे अजय त्याच्या घरी चालू आहे पूजा. इथून डायरेक्ट आपल्याकडे घेऊन जाईल. असं सिस्टम असते आमच्या गावात. 4 भटजी आहेत, 4. चला बाई, आता महाराजला घेतलंय आणि निघालोय. चला यजमान, ओ यजमान, उजमा यजमान चल. अरे र्या नदीम मिदीम नाही.
ओम मह ओम जलम ओम तपो ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसों भूर्भुवः स्वरोमि. ओम आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमश्रिता मुले तत्र अमृत पंचम शुद्धोदकस्नानं समर्पयामि. ओम वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं
पहिला 2 मिनिट.
सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. धियो यो न प्रचोदयात्. धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
अरे नीट ठेव ना, मी ते का पागलसारखं करतोस? वाटते तू ते दरवाजा लावायचा आहे ना?
दरवाजा लावला आहे तिथे पाठवून द्या. नीट जायचं मधून मधून.
ए साईबाबाला आहे हा.
बस बरोबर आहे.
पाठवते नव्हे कोण रन करणार आहे गणपती बाप्पा?
मध्ये पानीयं समर्पयामि. हस्तप्रक्षालं समर्पयामि. सर्वत्र लोके सचराचरं तस्मात् स्फूर्तमनोरथः आदि
यजमान
सिंदूराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न सचित
बसा. चला बाई, झालेली आहे पूजा. चला बाय, मोदक. चला बाई, जेवण. इथे आहे मोदक, हे भजी तलते, हे आहे भाजी, मिक्स भाजी, दाल आणि भात. नानी आणि मम्मी बाई सकाळपासून लागल्या मेहनत. चला बाई, काल ॲक्टिवा घेतली नवीन, तर आता हार वगैरे आरती वगैरे करून घेतो. पण ती विजली. चला, झालेला आहे. चला बाई, 12 वाजले, आता बाटीवर चालतोय. हार आणि नैवेद्य घेऊन साईबाबाच्या देवळात. घे. पूजा पण झाले गाडीची. तन्मय. चला बाई, आलो. काढ चप्पल आहे. नैवेद्य.
ओम साईराम.
ओम साईराम. आशिष, हे घे. यार बाय आणि अक्की बाय आलेत पाय पडायला. चला भाई, 4:30 झाले आणि आम्ही आता आत्याकडे चाललोय ठाण्याला. तिकडून कौशिककडे, निहारकडे, असे 1.5 दिवसाचे आहेत. म्हणजे आत्याकडे 1.5 दिवसाचं आहे, तर जाऊन येतो. तर निहार आणि कौशिकचं पण करणार आहे, तर पोरं पण आहेत. तर चला, निघतोय आता. बाई, आता हे लोक पण भेटले, आशिष, प्रथम, कुशाल, प्रशांत, मी आणि प्रतीक, आम्ही असे चाललोय दोन दोन जण. ठाण्याला चाललोय म्हणून डबल सीट चाललोय. चलो बाय.
पत्रा वाढेल.
चला बाई, आता पोचलो ऑलमोस्ट. इथून लेफ्ट आहे आणि कपड्याची बघा काय दशा झाली आहे. हे बघा, अख्खी वाट लागली. पाणी बिणी उडवतात फोर व्हीलरवाला. पोचलो आम्ही. हे लोक अजून ना आले. चला वरती जाऊ.
Guys, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे Jaymhatre vlogs आता 5:50ला पोहोचलेले आहेत ठाण्याच्या बाप्पासाठी. या, दर्शन घ्या. हा.
कौरव, तुम्ही टाइमपास करतो तर.
अरे अरे बा, ट्रेन लेट होती ना रे.
चला बाई, लोक पण आले आता.
ट्रेन लेट होती.
कोण बिन ढवितन मेकअप चालू, मेकअप.
नाही, पहिला अंघोळ करून घेतो.
मेकअप चालू आहे, तोंड बिन ढवितन लगे. लाईन लावा, लाईन लावा.
अरे तोंडावर देव थोडी तोंड भरणार आहे. देवाने सांगितलं, देव बोलला माती नसली तरी चालेल चालेल, माती नसली.
माती असली तरी चालेल, पण माझ्या दर्शनाला या असं.
म्हणून श्रद्धा ठेवा. माती तोंडावर मात,
श्रद्धा. कपूर.
तोंडावर माती असली चालते. म्हणून म्हणून माती नसावी. चल साई गांधी, चल साई गांधी खपली.
जेवून जा बाई.
नावा नको घ्या.
खावा रे.
बाबा आवरा काय काय?
आये.
हा? नाही रे, फोन मध्ये लागला, यो लागला तर ते यो चार्जर लागते.
काय?
हा. चार्जर मध्ये त्याच्यावर आहे दिला. परत कमी होतं सांग तुला.
छायचं काय रे, काय करते?
बाहेरचे कुठं?
थोडं थोडं जेवून जा आत्या बोलते.
मी पहिला फोटो घेतो मग
हा, उभं तर या मग.
नाही रे. ये रे काय बोलत
ए चल रे, ए बेडूक चल.
मोदक देऊ?
मोदक.
जेवायला बसलोय आता.
एक नाही, अर्धा अर्धा खाऊ आपण.
6:39. मोदक.
माझं
जो मीनी बनवलेला मोदक.
धन्यवाद. चला बाय, आता जेवायला बसलोय.
पापड लागला तर इथे ठेवलं थोडंसं आहे.
पल्लवी काय बनवते, काय बनवते पल्लवी?
मी पनीर मशरूम ग्रेव्ही बनवते आणि मग आपल्या आलूवडीची पात रेडी आहे, ते पण हे होईल आणि मग भाकरी आहेत इव्हनिंगच्या भोजनालय.
पण आपण नाही आहेत, आपण चाललो आता. चला चला त्या. हा हा.
बाय.
मग येणारच ना तू वस्तीला? हा चल पल्लवी, तू पण ये. बाय. हा चला बाय. चल अक्षदा, बाय बाय. उद्या या. चल. कोण आलाय?
अरे बाबा बोललेलो.
चला आता आशिष आणि प्रशांत चालला ही गाडी घेऊन. ऍक्टिव्ह आणि एंटॉर्कच आहे. किती वाजला? किती वाजला? 7. चला बाय, आता कशेलीला आलोय कौशिककडे. चल कौशिक. चल चल, लास्ट दिवस यो. चल जाते हा, निहारचे जावाचं आहे परत. चला भाई, आता बालकुमला आलोय. एक नंबर आहे. इथून फळं वगैरे घेतोय निहारच्या गणपतीसाठी आणि जाईन लगे. नाही, आता नवीन बांधिला. चला भाई, निहारकडे आलोय आता.
चला यार विनीतचा
बालकुम. चला बाई, झालेलं आहे तर चल वरती निहारचे घर आता. चला बाई, निघालोय, दर्शन वगैरे झालं.
जाम जमलं.
चल या आठवणीने चल.
हा दहावे ना, 5 दिवसाचा आहे. हा ये वस्तीला ये ये ये. हा चल चला बाई, निघतोय बाई. जस्ट निघालो आणि पाऊस चालू झाला एकदम जोरात. बालकुमलाच आहोत अजून, 8:30 झालेत. घरी कधी पोचू यार, पाऊसच आला एवढा जोरात. मजबूत ट्रॅफिक आहे मजबूत. 10 वाजून गेले. चला बाई, आलो गावात. 10:30 वाजले आता. येता येता खूप ट्रॅफिक होते मीरा रोडला. चला बाई, दीक्षितच्या घरी आलोय आता. असं काय डेकोरेशन आहे. <laughs> सगळी पोरं बसले, अर्धी पोरं जेवायला बसले. डायरेक्ट थोडंच दे, आवरा नको. धन्यवाद. अरे बस जाईल. अरे जविलू जविलू जविलू. अरे नको रे, बस जायला. चला आता वंश आणि प्राजक्ताच्या घरी आलोय. आणि असं काय डेकोरेशन आहे इकडे. आणि हे लोक इथे पबजी गेले, पबजी. पबजी चालू आहे.
3:15 झालेत. फुकटचे जेवायला आले सगळी.
यो तर मेन आहे, यो तर मेन आहे.
हे बघा, फुकटचा सुका भात खाला आहे.
मी गणपतीला पाहुणा आलो.
सगळा फुकट्यान सगळं आहे बघा. हे मुंडाला लपू नका, लपू नका.
तुझा हात दाखव, तुझा हात दाखव.
नाही, मी थोडी बसलोय जेवणार. मेन कोण आहे?
काय नाही मित्र येड जवळ.
फुकट पाणी दिलंय.
कंचा कंचा.
कॉमेडी पण आणि खतरनाक.
हे लोक मूवी बघतायत. आपली एडिटिंग झालेली आहे आणि अपलोडिंग चालू आहे. तर मी आता झोपतोय. अपलोडिंग चालू आहे, आता होईल अपलोड. आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.